मालेगाव. नमस्कार, मी संभाजी पगार, लोकशाही माझा एस पी न्यूजमध्ये आपलं स्वागत. आजची महत्त्वाची बातमी मालेगाव तालुक्यातील खलाणे गावातील आहे. या गावातील अनेक नागरिक अजूनही सरकारी योजनांच्या लाभापासून वंचित आहेत. रेशन कार्ड, जातीचे दाखले आणि घरकुल यांसारख्या मूलभूत सुविधांसाठी त्यांना वर्षानुवर्षे संघर्ष करावा लागत आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे या नागरिकांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. गावातील अनेक गरीब कुटुंबांकडे अजूनही रेशन कार्ड नाही. त्यामुळे त्यांना शासकीय स्वस्त धान्य दुकानातून मिळणाऱ्या धान्यापासून वंचित राहावे लागत आहे. रेशन कार्ड काढण्यासाठी वारंवार अर्ज करूनही त्यांची दखल घेतली जात नाही, अशी तक्रार नागरिकांनी केली आहे. शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी जातीचे दाखले अत्यंत आवश्यक असतात. मात्र खलाणे गावातील नागरिकांना हे दाखले मिळवण्यासाठी प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. अनेक कुटुंबांकडे आवश्यक कागदपत्रे नसल्यामुळे किंवा प्रशासकीय दिरंगाईमुळे त्यांचे अर्ज प्रलंबित राहत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती आणि इतर शैक्षणिक लाभांपासून वंचित राहावे लागत आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुल योजना अनेक पात्र कुटुंबांना घरे मिळाली आहेत. मात्र खलाणे गावातील अनेक गरीब कुटुंबांचे घरकुलाचे स्वप्न अजूनही अपूर्ण आहे. पात्र असूनही त्यांची नावे यादीत नसल्यामुळे त्यांना जुन्या मोडकळीस आलेल्या घरात राहावे लागत आहे. या सर्व समस्यांवर तातडीने लक्ष देण्याची मागणी खलाणे गावातील नागरिकांनी प्रशासनाकडे केली आहे. त्यांनी स्थानिक लोकप्रतिनिधी आणि जिल्हा प्रशासनाकडे वारंवार निवेदने दिली आहेत. या नागरिकांना लवकरात लवकर रेशन कार्ड, जातीचे दाखले आणि घरकुलासारख्या योजनांचा लाभ मिळावा अशी त्यांची अपेक्षा आहे. लोकशाही माझा एस पी न्यूज या प्रश्नावर प्रशासनाने तातडीने लक्ष द्यावे अशी अपेक्षा व्यक्त करते. जर खलाणे गावातील नागरिकांना न्याय मिळाला नाही तर शेखरदादा पगार यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात येईल. पुढील बातमीसाठी पाहत रहा लोकशाही माझा एस पी न्यूज मालेगाव.
माझे नाव आशा भीमसन जाधव खलाणे आणि माझ्यासोबत या माझ्या मागे उभ्या आहे सगळ्या आदिवासी महिला आहे. त्यांना राशन कार्ड, जातीचा दाखला, घरकुलसाठी प्रॉब्लेम येतोय आणि ग्रामपंचायतीत गेले का ग्रामपंचायतमध्ये सरपंच, ग्रामपंचायत मॅडम सांगते की तुम्हाला विभक्त कार्ड राहिलं तरच घरकुल देता येईल. मग त्यासाठी आम्हाला राशन कार्ड पाहिजे, म्हणून आम्ही तुमच्या मदतीसाठी आलोय.
ग्रामसेवक काय म्हणतात?
तुम्हाला विभक्त कार्ड राहिलं तरच घरकुल भेटेल.
आणि जागा नाही, ती जागा पण तुमच्या नावावर पाहिजे. आता एका घरामध्ये चार चार कुटुंब राहतं, त्या एका घरात कसं राहणं शक्य आहे? ते म्हणतात तुमच्या सासऱ्याची जागा असल ती पाडा, तिच्यावर बांधा. तर आता ते म्हातारे झाले, पण त्यांच्या एका एका घरामध्ये कोणाला पाच मुलं आहे, कोणाला चार मुलं आहे. एवढं कुटुंब एका घरात कसं राहू शकणार आहे? त्यांचे मुलं.
रेशन दुकानदार कोण आहे तुमच्या गावात?
अं, मालती विजय वाघ, सावळे मॅडम.
आणि ग्रामसेवक? दुकानदार कसं काय? व्यवस्थित धान अन्नधान्य वगैरे देतात का ते?
रेशन दुकान.